पेण तालुक्यातील वाकरूळ ग्रामपंचायत हद्दीत असणाऱ्या नाडे गावाच्या स्मशानभूमीत काल बुधवार दिनांक पाच मार्च रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास अनोळखी पाच ते सहा व्यक्तींनी अघोरी प्रथेचा डाव मांडला होता. ही खबर नाडे ग्रामस्थांना कळताच गावातील ग्रामस्थांनी स्मशानभूमीवर येऊन पाहिले तर कोणी एका अनोळखी जिवंत व्यक्तीला कपड्यात बांधून स्मशानभूमी सभोवताली फिरवला जात असल्याचे ग्रामस्थांच्या निदर्शनास आले. ग्रामस्थांनी त्यांना पुढे जाऊन विचारणा करताच या अनोळखी व्यक्तींची पळापळ सुरू झाली. ग्रामस्थांनी मोठ्या शिताफीने यातील तीन व्यक्तींना पकडले आणि पोलिसांना बोलावून पोलिसांच्या ताब्यात दिले. यावेळी स्मशानभूमीवर या अघोरी कृत्य करण्याकरिता आणलेले नारळ, लिंबू, एका मनुष्य देहाची कवटी, हळद कुंकू, होमाच्या समिधा, डमरू, शंख आणि इतर साहित्य मिळाले असून नाडे गावातील ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. याबाबत पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अस्मिता पाटील करीत आहेत. Janoday करिता विनायक पाटील, पेण.